नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर इथे पहा, आज मी बनवलेलं आहे कढी गोळे आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे पहा, मी घेतलेला आहे मिक्सरच्या पॉटमध्ये लसणाच्या पाकळ्या सात ते आठ, त्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या चार पाच सहा, त्यानंतर जिरे आणि थोडा आल्याचा तुकडा आणि कोथिंबिरीच्या ज्या काड्या असतात ना त्या घेतलेल्या आहे. तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालते, पण आपण त्या फेकून देतो म्हणून मी यामध्ये घातल्या आहे. आता याचं एक थोडंसं असं वाटण काढून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट पण नाही करायची, थोडं जाडसरच करायचं आहे. आणि इथे पहा, कढी गोळे करायचे आहे तर गोळ्यांसाठी मी ना तुरीची डाळ रात्रभर भिजत ठेवली होती, किंवा तुम्ही एक दोन तीन तास जरी भिजत ठेवली ना तरी ती छान भिजते. आणि याला अशी काढून घ्यायची आहे पाणी एकदम त्यातलं. आणि इथे पहा, मी कढीपत्ता, त्यानंतर तो जो आपला मसाला होता मिक्सरमधून काढलेला तो, लाल मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा ठेवलेला आहे, हा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथे पहा, ती जी मी थोडीशी पेस्ट काढून घेतलेली होती एका वाटीमध्ये कढीसाठी आणि बाकीची जी पेस्ट होती ते जे वाटण केलेलं होतं आपण कोथिंबीर, लसण, जिरे, अद्रक, मिरचीचं, तर उरलेल्या वाटणामध्येच मी त्याच पॉटमध्ये अशी थोडी तुरीची डाळ ती जी सुकत घातलेली होती आपण भिजलेली, त्यातलं पूर्ण पाणी काढून तर त्या ते टाकून ना मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. आता इथे ही जी डाळ आहे ही पूर्ण अशी आपल्याला एकजीव म्हणजे बारीक अशी नाही काढायची आहे, तर थोडी अशी जाडसर काढायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण तो गोळा बनवू म्हणजे कढी गोळ्यातले जे गोळे बनवू तर ते अशी खाताना आपल्याला असं जाडसर मस्त दाताखाली आलं पाहिजे. त्यामुळे एकदम पेस्ट करायची नाही आणि पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. फक्त ही जी डाळ आहे डाळीचीच पेस्ट करायची आहे, पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता, नाही तर मग त्याचं एकदम पाणी घातलं की असं होऊ नये. तर अशा पद्धतीने संपूर्ण डाळ इथे मी वाटून काढलेली आहे. आपण ऑलरेडी या डाळीमध्ये मिरची वगैरेची ती जी पेस्ट टाकलेलीच होती, त्यामुळे तुम्हाला तिखट कितपत लागतं हे तुमच्यावर आहे. तर इथे पहा, तो बारीक चिरलेला कांदा होता तो मी घातलेला आहे या वाटणामध्ये डाळीच्या, आणि त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे अंदाजाने, तुम्हाला त्या जे सारण आहे त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे आणि तिखट कितपत तुम्हाला कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे, तर तिखट घातलेलं आहे. आणि याला आता काय करायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत इथे आपल्याला काय करायचं आहे, याची कढी तयार करून घ्यायची आहे, कारण आपल्या गोळ्यांचं तयार झालं की कढी एकदम रेडी पाहिजे. कढी रेडी असले तरच गोळे आपण पटापट बनवू शकतो. तर एकाकडे मी इथे सारण बनवून ठेवलं आहे, आता दुसरीकडे ताक आणि ताकामध्ये मी एकदम थोडंसं असं हे टाकलेलं होतं, जो आपलं चना डाळीचं पीठ. जास्त टाकायचं नाही कारण कढी घट्ट होईल. थोडंसं एक चमचा छोटा पोह्यांचा, दोन चमचे असे आपल्याला तुरी चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि ताकामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी कढीसाठी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये तेल, त्यामध्ये ते वाटण टाकलेलं आहे हिरव्या मिरचीचं, त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि लाल मिरच्या. आणि इथे पहा थोडंसं ताक मी टाकून दिलेलं आहे. आता उरलेलं ताकामध्ये मी टाकते थोडी अशी हळद आणि त्यानंतर हे बाकीचं जे ताक आहे हे पण यामध्ये टाकायचं आहे. आणि वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुमचं ताक किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला, कढी किती करायची आहे त्यानुसार कमी जास्त. आणि वरून टाकायचं आहे मीठ, थोडीशी अशी साखर. आणि ह्या कढईला कढीला ना छान उकळू याय उकळी येऊ द्यायची आहे. कढई छान उकळली की त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे पहा मंद आचेवरच कढी उकळू द्यायची आहे, एकदम पावर करायचं नाही आहे. तोपर्यंत इथे हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी असं ना सारण मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं चणा डाळीचं पीठ घालू शकता. इथे मी थोडंसं चणा डाळीचं पीठ याच्यासाठी घातलं आहे की बाइंडिंग येतं वड त्या गोळ्यांना, गोळे फुटत नाही कढीमध्ये. त्यामध्ये त्यामुळे ना दोन चमचे असं छोट्या दोन चमच्यांनी मी इथे चणा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तर हे आता आपल्याला एकदम रेडी झालेलं आहे. एकीकडे कढी उकळते आहे आणि उकळत्या कढीमध्येच आपल्याला हे गोळे सोडायचे आहे. तर इथे मी अगोदर गोळे असे तयार करून घेते अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जी आपली कढी असते ती छान उकळत असते, त्यामध्ये टाकायचं आहे. उकळत्या कढईमध्ये जर गोळे टाकले तर ते गोळे फुटणार नाही आणि छान असे आपल्याला शिजू द्यायचे आहे. आणि इथे पहा आता मी संपूर्ण गोळे तयार करून घेते.
इथे एक एक करत सगळे गोळे या कढीमध्ये टाकायचे आहे. आणि कढीले हे जे गोळे कधी माहीत पडणार आहे की वरती आले ती समजून जायचं की गोळे आपले शिजलेले आहे जेव्हा ते तरंगतात कढीमध्ये. तर अशा पद्धतीने कढी गोळ्यांची रेसिपी मी तुम्हाला झटपट अशी शेअर केलेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खूप छान लागते. चला तर मग तुम्ही पण करून बघा आणि कोणाकोणाला आवडते कढी गोळे मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच छान छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Easy Cooking with supriya आणि जायच्या आधी सबस्क्राईब करायला विसरू नका.